बघितलं फडणवीस साहेब, बघा हे हाल आहेत आमच्या मराठा बांधवांचे. तुमच्या स्टेशनवर तुमच्या गावात आलो, तुम्ही असं आमचं स्वागत करता, आम्हाला पाणी प्यायला देत नाही आल्यावर, आम्हाला हागायला जायचे दरवाजे बंद करता, जेवायचं ते सोय तुम्ही करू शकत नाहीत. बघा असे हाल करता तुम्ही आणि आमचा माणूस तिथं मरायला लागलाय. किती परीक्षा घेणार ते आमच्या माणसाची सांगा तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेब. किती आरक्षण द्या, लवकर द्या. किती हाल करता आमच्या बांधवांचे दादा. आता किती किती परीक्षा बघता आमच्या दादाची. बघा कशा पद्धतीने झोपलेत आमचे बांधव. ना कशाची चिंता, पाया चिंता ना हातात चिंता, जशी जागा मिळेल तसे हे करू राहिले दादा. फडणवीस साहेब ते तर जाऊ द्या, तुम्ही सपोर्ट करायचं सोडूनच द्या. तुम्ही तर आम्हाला सपोर्ट काही केलाच नाही, ना हागायची सोय केली, ना मुतायची केली, ना जेवायची केली. आम्हाला वेगवेगळ्या नेत्याकडून तुम्ही बोलायला लावता, आमच्या दादावर टीका करता. नाही नाही ते तुमचे नेते ते बोल राहिले, नितेश राणे, असे किती नावं घ्या की सदावर्ते काय बोलतो, कोणते नेते काय बोलते. अहो दादा बोलवायचं तरी थांबवा, सपोर्ट करा की न करा आमच्या आम्हाला सांगा. तुम्ही पाहू शकता तुम्ही हे ट्रेनच्या माध्यमातून बघा तुम्ही किती हाल करता आमचे तुम्ही. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही तर झोपला असता आराम, आमच्या बांधवांचे हाल बघा जरा, किती कसे झोपले कसे काय नाही सांगा तुम्हीच आता. कशा पद्धतीने इथं झोपलेले आहेत का घरची चिंता, गौरी पूजन आहे उद्याच्याला, सण सोडून तुमच्या इथं आले दादा. फडणवीस साहेब तुम्हाला देव माफ करू शकत नाही आणि ह्या गरीब बांधवांची आत्मा सुद्धा तुम्हाला कधी माफ करू शकणार नाही. अहो दादा तिथं आमच्या मरायला लागले, त्यांना ना जेवण ना काही नाही. किती उपोषण करा, 58 उपोषण झाले आमचे, तरी पण तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही. आता सांगा आम्ही कसं करायचं? शांततेत राहिलो तुम्ही देत नाही, रडलो तरी देत नाही, काय करा तुमच्या ह्याच्यात सांगा. आमचा हक्काचं आरक्षण आहे दादा, तुम्ही लवकरात लवकर द्या आम्हाला. आम्हाला माहिती नाही दादा, आमचा हक्काचं आहे, आमचे सातबारा आहे, ते सातबारा आहे ते आमची वापस तुम्हाला द्यावंच लागेल. आमचा हक्काचं आहे ते तुम्हाला द्यावंच लागेल. एवढी आमची परीक्षा बघू नका, अन्यथा पुढच्या शनिवारपासून सर्व मुंबई मध्ये काय होईल ते काही सांगता येणार नाही दादा. लवकर द्या, तुम्हाला आम्ही शांततेत आहेत तर शांततेत आहेत. आता मराठा खूप पेटलेला आहे आणि ह्यामध्ये तुम्ही जास्त आमची परीक्षा बघितलेली आहे. खूप सारे नेते आहेत ते पण आमच्यावरच हे बोलतात, किती नेते आज तुमच्याकडून आमच्या दादावर बोलले, किती त्यांचं कातडा काढून घेता का? हा, त्यांची जीवाची किती बेहाल तुम्हाला माहिती आहे? कित्येक उपोषण केले, कित्येक काही केलं, तरी तुम्ही मानाय तयार नाहीत. या लोकांची संख्या बघा तुम्ही, किती महाराष्ट्र पेटलेला आहे सध्या तर. महाराष्ट्रामधून नाही नाही त्या गावाहून आले हो. कर्नाटक झालं, आंध्र प्रदेश झालं दादा, जिथून नाही तिथून मराठा बांधव आले. समजा कामं सोडून सर्व सोडून नुसते पोलीस बांधव लावले. तुम्ही बघायला काय हाल आहे ते मराठ्यांचे, पाहू शकता किती पोलीस बांधव आहेत तिथे. ते बघा तुम्ही जरा काय बेहाल आहेत. तुम्ही तर आरामात झोपले असते संध्याकाळी. जरा लावा लवकर जोड आमची, आम्हाला नुसते पोलीस बांधव पाठवता तुम्ही बोलण्यासाठी. हा, किती करता हो, किती बेहाल करता आमचे, सांगा तुम्ही. आमचा जीव घ्या तुम्ही आता, डायरेक्ट डायरेक्ट गोळ्या घालून टाकता का आम्हाला? किती हे करता दादा फडणवीस साहेब, खरं सांगतो, तुम्ही आता लवकर द्या आम्हाला आरक्षण. दादा दादा म्हणून सांगतोय आम्ही, आमच्या दादाचे बेहाल खूप झालेले आहेत. दादांनी आता आजपासून पाणी घ्यायला सुद्धा नकार दिलेला आहे. आम्हाला दोन आजच्या आज आरक्षण देण्याचा प्रयत्न करा. खरं जाऊन नुसते पोलीस बांधव पाठवता. हे बघा, एवढी टीम आणलेली आहे. आम्हाला गोळ्या घालता का दादा? आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. बेहाल झाले हो लोकांचे. किती बघता यांची परीक्षा, बघा कशा पद्धतीने आहे. किती मोठ्या प्रमाणामध्ये लोक नाही नाही त्या गावाहून आले. जसे जागा भेटेल तसे झोपले, कोणी स्टेशनवर झोपले, कोणी रोडवर झोपले, कोणी कुठं झोपले, तरीही तुम्हाला कळेना. सांगा आता आम्ही काय करा? शांततेत लढलो, हक्कानं लढलो, तरी बी तुम्हाला समजत नाही. अहो सोडा ते वर्षा बंगला, जरा लोकांमध्ये येऊन बघा लोकांचे काय हाल आहेत ते, गावाकडे कशा परिस्थिती आहे ते. अहो गावाकडे तुम्हाला काय सांगा दादा, गावाकड पाण्याची व्यवस्था नको, काही नको. शेतकऱ्याची बेहाल, समदे बेहाल आहे तो. शेतकऱ्याचं कर्ज घेतलं म्हणून शेतकरी डुबू राहिला आणि शेतकऱ्याला काहीच नाही. शेतकऱ्याच्या अंगावर एवढं कर्ज झालं, शेतकरी आत्महत्या करू राहिला. मराठा आरक्षणाचे मराठा पोरा आत्महत्या करू राहिले. आता समद्याचा जीव घेता का तुम्ही? सांगा तुम्ही आम्हाला लवकर आमच्या हक्काचं आरक्षण द्या. आम्ही समदे कुणबी मराठा आहोत आणि आम्हाला आमचे कुणबी प्रमाणपत्र पाहिजे आणि शिक्षणामध्ये ते आम्हाला समजा सवलत पाहिजे दादा. प्लीज जेवढं लवकर करता येईल तेवढं करा तुम्ही लवकर. बाहेर चालू. बघा किती बेहाल आहेत लोकांचे, जिथं जागा भेटेल तिथे झोपले तर.
हगायला जागा नको, खायला तर तुम्ही काही देतच नाही, प्यायला पाणी सुद्धा आमचं आलेल्या दिवशी बंद केलं आणि तुमच्याहून काय आमचं राहून जाणार आहे का? आमच्या मराठा बांधवांनी लाखो मराठा बांधव असतील किंवा कोणी दुसरे समजे सपोर्ट करत आहेत, दुसरे मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, आम्हाला भाकरी आणून देत आहे, सर्व समाज आम्हाला सपोर्ट करत आहे आणि तुम्ही आमचे कारभारी असून तुम्ही काहीच करत नाही, त्यावर आम्हाला लाज वाटते. आम्हाला हे होईल ते लवकर करा, लवकरात लवकर आमचं आरक्षण देण्याचा प्रयत्न करा. आमच्या लोकांचे बेहाल खूप झालेले आहेत. आम्ही 2 वर्ष झालं लढतोय, सारखं 2 वर्ष एकदम शांततेत लढा आमचा चालू आहे. पटकन देण्याचा प्रयत्न करा, अन्यथा आजपासून आमच्या दादांचे खूप बेहाल होणार आहेत. म्हणून दादा जरांगे पाटील सातत्याने लढत आहेत, तरी पण तुम्ही यावर काहीच बोलत नाही, काहीच देत नाही. आता येतो उद्या देतो म्हणून नुसतं किती कोणाला पाठवता कोणाला पाठवता, झालं थोडीफार चर्चा होते आणि झालं. बघा तुम्ही कसे हाल आहेत आमच्या मित्र बांधवांचे. लवकरात लवकर द्या, तुम्हाला खरं सांगणे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि फडणवीस साहेबांना लास्टला जाताना म्हणते, आमची ही धमकी नाही, आम्ही तुम्हाला एक समजून सांगायलो, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. जाता तुम्ही नसता म्हणताल आमची धमकी आहे काय आहे म्हणून आम्हाला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करू नका. लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करा. फडणवीस साहेब धन्यवाद. काही चुकलं असेल तर माफ करा आणि देऊन टाका लवकरात लवकर आरक्षण.